भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा एक। महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित असले त्यांना माझा नमस्कार. तसेच वाराणसी आई त्यांना असले माझे उपस्थित असले त्यांना माझा नमस्कार. अध्यक्ष बोरटकर साहेब त्यांना माझा नमस्कार. हा, तसेच मार्गदर्शक ठाकरे साहेब त्यांना माझा नमस्कार. तसेच पाहुणे मंडळी आलेले बाहेरगावहून त्यांना माझा नमस्कार. तसंच आम्ही मार्गात येण्याचे कारण म्हणजे माझ्या लहान भावाची जे वागवत नव्हता, त्याच्यासाठी आम्ही मार्गामध्ये आले. मार्गामध्ये आले तर आम्ही आता सब तसेच आमचे 3 दिवसाचे कार्य चालू होते. 3 दिवसाच्या कार्यामध्ये माझ्या लहान भावाची तब्येत बिघडली. तसेच बाजूचे घरीवाला म्हणते का तुम्ही दवाखान्यात नको न्या, का भगवंत पण पाहिजे तुमच्या, म्हणजे ती गाभा नाही नेत. 3 दिवसाच्या कार्यामध्ये आमचे माझ्या लहान भावाले बी दवाखान्यात नाही नेला, कुठंच नाही नेला आम्ही. नुसता तीर्था पाण्यावर त्याले आम्ही ठेवला 3 दिवस. 3 दिवसामध्ये त्याची सुख समाधान झाली. झाली तर आता आम्हाला काही अडचण फडचण काही आली नाही. तसेच आमचे कार्य झाले 3 दिवसाचे, 7 दिवसाचे, 11 दिवसाचे, 21 दिवसाचे झाले. तर आम्हाला कोणती अडचण आली नाही. तसेच मी नमस्कार.